Hello friends, good morning, welcome to my YouTube channel. आज आहे पहिला श्रावण सोमवार. श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. साध्या सोप्या पद्धतीने मी अशी महादेवाची पूजा केली. 108 बेलं, फुलं, शिवमोठ असं वाहिले. कशी वाटली माझी हा पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा. दिवसभर काय स्पेशल नव्हतं म्हणून मी काय रेकॉर्ड केलंच नाही. आम्ही जात आहोत आता नर्सरीला झाडे घ्यायला. खूप दिवसापासून आमची प्लॅनिंग चालू होती की नर्सरीला जायचं आहे झाडे आणायला, पण यांना टाईमच मिळत नव्हतं, म्हणून त्याने आज लवकर आले ड्युटीवरून. चल मग आपण आज जाऊ नर्सरीला झाडे आणायला म्हणलं. ठीक आहे म्हणलं, चला जाऊया म्हणून आम्ही आलो नर्सरीला. आम्हाला इंडोरचे प्लांट घ्यायचे आहेत. चला पाहूया आपण आता आम्ही कोणकोणते झाडं घेतो काय नाही, पुढे दाखवते मी तुम्हाला. चिकलूला वेगवेगळे झाडे, फुलं वेगवेगळे दिसत होते सगळे, म्हणून मी विचारत होते, मम्मी हे काय ते काय, हे फुल कशाचं आहे असं विचारत होते आणि डान्स करत होती. आणि मी पाहत होते कोणतं झाडं घ्यावे नाही म्हणून पाहत होते. खूप मोठी नर्सरी आहे, खूप सारे फुलांचे पण खूप सारे सारे झाडं आहेत. आम्ही पहिले पण खूप सारे झाडे आणलो आम्ही या नर्सरीतून. मस्त छान लहान लहान गुलाबाचे फुलं पण यायले होते, झाडं आहेत त्या म्हणजे बटन रोज म्हणतात, म्हणजे छोटे छोटेच राहतात आणि खूप सारे कलरमध्ये पण अवेलेबल आहे. आणि हे सगळे एरिकाचे झाडं आहेत, म्हणजे आम्ही एरिका पाहत होते कोणतं झाडं छान आहे याच्यात घ्यावे म्हणून. माझ्या मराठीला इग्नोर करा फ्रेंड्स, मला काय शुद्ध मराठी बोलता येत नाही.
ह्या नर्सरीमध्ये मस्त एक छोटीशी विहीर पण आहे. खूप छान वाटली मला. मस्त पाणी पण भरून आहे फुल. आता पावसाळ्याचा दिवस चालू आहे म्हणून ते भरून आहे वाटते. हे सारे पूर्ण घंटीचे झाडं आहेत. खूप सारे कलर पण आहेत घंटीमध्ये. चिकलूला बाहेर फिरायचं खूपच आवडते. आपण आज बाहेर चाललो म्हणलं तर तिची वेगळीच खुशी असते. इतकं खुश राहते ना, चला पटकन पप्पा जाऊया, मम्मी चला जाऊया, चला जाऊया म्हणत असते. पहा किती एन्जॉय करत आहे. पाणी चिखल वगैरे दिसलं तर नुसतं उड्याच मारत राहते. आणि लहान मुलांना म्हणजे बाहेर म्हणलं तर खूपच त्यांना वेगळीच खुशी वाटते फिरायला जाया चाललो म्हणून. आम्ही जात आहो मग आता घरी. आम्ही कोणकोणतं झाडं घेतलं काय नाही हे तुम्हाला मी घरी जाऊन दाखवते. कशी वाटली नर्सरी कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मला उपवास आहे आणि स्वयंपाक माझं राहिलंच होतं. आणि नर्सरीमध्येच आमचं खूप टाईम गेलं, म्हणजे काय कोणतं झाडं घ्यायचं काय नाही ते पाहण्यामध्येच खूप टाईम गेलं आमचं. आता आम्ही आलो आणि घरी पटकन आता मी स्वयंपाक बनवणार आहे. वरणचा कुकर लावलं आणि कांदा टोमॅटोच्या भाजीला फोडणी देत आहे. असं स्पेशल काय बनवणार नाही मी, साधाच बनवणार आहे. वरण भात भाजी पोळी आणि स्वीटमध्ये असं काहीतरी आता देवाला पण नैवेद्य दाखवावं लागते म्हणून तिळाच्या पोळी बनवणार आहे मी. तीळ वगैरे दुपारीच वाटून घेतलं होतं. वरणला देत आहे फोडणी मी, म्हणजे आम्ही सपक वरण बनवणार आहे मी. चिकलू काय तिखट वरण नाही खात म्हणून मी जास्त तर कधीही पण बनवलं वरण तर सपक वरणच बनवते.
हा इंडोरचे दोन प्लांट आणले आम्ही. एरिका आहे आणि सुलोचना म्हणतात त्यांचं नाव. म्हणजे आम्हाला मोठं झाडच घ्यायचं होतं इंडोरसाठी. आणि दुसरे असं दोन तीनच पानाचे, हा कलर कलर पानाचे मला आवडले होते म्हणून आम्ही आणल्या. आणि कसं वाटलं माझा हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असल्यावर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you friends, bye.